ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्या वाहनाला रात्री अ, पेटवून देण्याचा अ, पेटवण्यात आलेली आहे आणि या संदर्भामध्ये आज त्यांनी पोलीस अधीक्षक यांची भेट घेतलेली आहे. स्वतः नवनाथ आबा वाघमारे आपल्यासोबत आहेत. आबा, काय सांगणार, नेमकी काय घटनाक्रम होता, काय सांगणार?
खरं तर गाडी परवा दिवशीपासून म्हणजे वीस तारखेला पाच वाजल्या तर लावलेली होती पार्किंगमध्ये आणि काल मी म, बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना मी दुसऱ्या मित्राच्या गाडीमध्ये गेलो होतो आणि ही गाडी तिथंच झाकून ठेवलेली असताना पार्किंगला रात्री दहा दहा सव्वा दहाच्या दरम्यान अज्ञात समाजकंटकाने ती गाडी अ, पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये गाडीचं बरंचसं नुकसान झालं, परंतु तिथं दहा वीस फोर व्हीलर दुसऱ्या कॉलनीतल्या लोकांच्या होत्या आणि जर दहा सव्वा दहाला हे लोक जागे नसते कॉलनीतले तर त्या पूर्ण गाड्या भस्मसात झाल्या असत्या, त्या दहा वीस गाड्यासुद्धा आणि त्याबरोबर टू व्हीलरसुद्धा होत्या, म्हणजे त्या कॉलनीला आग लागली असती. हे अतिशय चुकीचं आहे. कोणाला काय करायचं आहे त्यांनी समोर येऊन केलं पाहिजे, पाठीमागून करण्यापेक्षा. आम्ही दररोज खुलेआम फिरतो, खुलेआम बोलतो, खुलेआम निजामाच्या पायदाशी म्हणतो. मग आता तुम्ही समोर येऊन करायला पाहिजे ना. माघारी ज्याला निजामाची पायदास म्हणले त्याला राग आला, त्यांनी समोर येऊन बोलायचं, समोर येऊन गाडी अडवायची, समोर येऊन गाडी चेतायची. पाठीमागून चोट्टे धंदे हे खरं तर छत्रपती शिवरायांनी असे धंदे केलेले नाहीत. छत्रपती शिवरायांनी अ, समोर येऊन वार करण्याचं काम केलं, कोणासोबत बी समोर येऊन लढाया केल्या, पण असे पाठीमागून वार करण्याचं काम. आणि खरं तर हे जरांगीची पिलावळ आहे. ह्या भामट्यांनी असे करून अनेक लोकां तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाला जरांगे नावाचा भामटा. त्यांनी बीड जाळलं त्यावेळेस सुद्धा अनेक तरुणांचे आता करिअर, शैक्षणिक करिअर बर्बाद होणार आहेत. आताच ते कळणार नाही, परंतु येणाऱ्या काळात ज्यावेळेस केसेस ओपन होतील त्यावेळेस त्या लोकांना, तरुणांना कळल. आणि हे सुद्धा प्रकारे आणि त्या जरांगेच्या अवकातच आहे त्याची भामट्याची. अरे ते खरजुलं त्या आंतरवाली सराटीत पडून राहतात, त्याच्या अवकातीत त्यांनी माझ्या गाडीसमोर स्वतः यायचं, दुसऱ्याला कशाला पाठवतो? आणि मला सांग तुझ्या गाडीत मी येतो समोर. ही रस्त्यावरली लढाई तुला लढायचं तर आपण दोन हात करू, दुसऱ्यांना काय समोर करताय? आणि पे दारू पिणाऱ्या अशा लोकांना समोर करून हे केलेलं कृत्य, बाकी काही नाही. आणि काय फरक पडणार आहे माझी गाडी जाळल्याने? मी काय आवाज बंद होणार आहे माझा? मी दुसरी गाडी आणीन. मी काय त्या, त्या पाचवी नापासारखा भिकारचोट थोडाच आहे. माझ्याकडे सगळे जमीन जाम जुमला सगळ्या गोष्टी आहेत, मी नवी गाडी आणीन दुसरी. एक गाडी जाळल्याने मला काय फरक पडतोय? माझी दुसरी गाडी, माझे वडील मला दोन दिवसात गाडी घेऊन देते. परंतु हे चुकीचं आहे. आणि जर तुम्ही हे चुकीचं तुम्हाला जर समर्थन करत असाल तर मग आमच्या लोकांनी तुमच्या घरी येऊन गाड्या जाळल्या तर चालतील का? आमच्या लोकांनी काही बांगड्या भरल्यात का आता? आमचे लोक बी जशा तसं उत्तर द्यायला समर्थ आहेत आता. परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे कार्यकर्ते आणि समाज आहोत, त्यामुळं आम्ही सगळ्या गोष्टी संयमाने घेतो. परंतु ज्यावेळेस आमच्या संयमाचा बांध फुटल ना तर तुम्हाला घरात कोंडून आमचे लोक हाणतील, त्यावेळेस तुम्ही पुन्हा म्हणू नका की यांनी दादागिरी केली, हुकुमशाही. हे अतिरेक चालला. बीड जाळलं, बीडच्या हॉटेल जाळल्या, घरं जाळले, दुकानं जाळले. आणि आता तुम्ही जर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आम्ही खरं बोलतो, ओबीसींची बाजू राखण्याचं काम करतो. जर आमच्या गाड्या जर तुम्ही जाळत असाल तर हे तुम्हाला परवडणार नाही. येणाऱ्या काळात तुमच्या सुद्धा जे पेरलं ते उगतच असतं. आमच्या जाळता तुमच्या उद्या तुमच्या बी जाळतील लोक कोणी ना कोणी, आणि हे तुम्हाला त्याच्यासाठी सामोरं जावं लागेल.
आबा काय सांगणार, काल सदावर्ते दौऱ्यावर होते जालन्याच्या, त्यांच्या देखील गाडीवर दोनदा हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, काय भावना?
हे बेकार चोट विचारसरणी आहे. ह्या सर्रास हे हल्ले करणाऱ्या ह्या निजामाच्याच पैदाशी आहेत. मी आज सुद्धा सांगतो, निजामाच्याच पैदाशी आहेत. कारण की छत्रपती शाहूंच्या शिवरायांच्या पैदाशी असं काम करू शकत नाहीत, कारण की त्यांनी कधी पाठीमागून वार केला नाही. आणि ते ॲडव्होकेट सदावर्ते धनगर समाजासाठी उपोषण करणारे दीपक बोराडे यांना भेट द्यायला यायला लागले, म्हणजे यांच्या कुठेतरी पोटात दुखायला लागले किंवा दीपक बोराडेंचं आंदोलन मोठं व्हायला म्हणून तुम्ही त्या सदावर्तेंच्या गाडीवर हल्ला करता. हे किती म्हणजे नीच कृत्य यांचे सुरू झाले. अरे तुम्ही स्वतःला प्रस्थापित म्हणून घेता, स्वतःला उच्चवर्णीय म्हणून घेता. अरे तुमच्यापेक्षा आमच्या खालच्यातल्या खालच्या आमचे सगळे आम्ही मा-, मागास इतर मागास तुमच्यापेक्षा शंभर पटीनं आम्ही चांगले आहोत. तुम्ही फार खालच्या पातळीला गेलेत. तुम्ही मुंबईत अक्षरशः फुटपाथवर बसून संडास करणारे तुम्ही लोक उघड्यावर, म्हणजे तुम्हाला लाजा कशा वाटत नाहीत हेच मला कळत नाही. आणि तुम्ही काही जरी केलं तर तुम्हाला आता कोणी चांगलं म्हणत नाही, फक्त तुम्हाला बी सवय लागली स्वतः चुकीचं करायचं, स्वतःची स्तुती स्वतः करायची, म्हणजे निर्लज्जम सदा सुखी अशा परिस्थितीनुसार ह्या समाजाचं चाललंय. ह्या दोन पाच टक्के या समाजातील लोकांचं चाललंय आणि त्याच्यात चांगला त्या समाजातील चांगले लोक सुद्धा भरडून निघाले, त्यांचं बिचाऱ्यांचं तोंड बंद झालंय, त्यांना ह्या गोष्टी आवडत नाहीत, परंतु बोललं की त्यांना सुद्धा त्रास दिला जातोय. त्यामुळं ह्या दोन पाच टक्के निजामाच्या पिलावळीला आता जशाच तसं उत्तर देण्याची वेळ आली आणि ओबीसी समाज त्यांना नक्की देईल.
आबा काय सांगणार, एकीकडे दीपक बोराडे देखील अ, उपोषण करतायत, त्यांची प्रकृती देखील खालावत आहे, काय वाटतं?
हे बघा, राज्य सरकारने आता पायंडा पाडून ठेवला आहे. ज्या मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियरनुसार आरक्षण देताच येत नाही, मग तुम्ही दिलंय ना, मग आता द्या ना. धनगर समाज तर अनेक दिवसापासून धनगर आणि धनगड अक्षरात शब्द चेले, फक्त धनगड आणि धनगड धनगर एकच आहेत. मग तुम्ही द्या धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण. आमचा बंजारा समाज बी मागतोय, तुम्ही बंजारा समाजाला बी द्या. म्हणजे तुम्ही इकडे द्यायचं म्हणजे तुमच्यावर दबाव टाकला, दहा पाच हजार लोक मुंबईला आले आणि त्या रस्त्यावर हागले म्हणून काय तुम्ही लगेच त्यांचं त्यांच्यावर दबाव आला आणि तुम्ही झुंडशाहीला बळी पडले आणि त्यांना तुम्ही काही त्यांच्या बाबतीत जी आर काढता. काढा मग आमच्यासाठी धनगर समाजासाठी जी आर काढा, आमच्या बंजारा समाजासाठी जी आर काढा, आणि जे जे बसत ते बसा ना. त्या राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी आणि राज्य सरकारने आता तुम्ही सवय लावली तर तुम्हाला आता ह्या अडचणी येणारच आहेत आणि त्यामुळे तुम्ही आता घ्या निर्णय. तू एक तर मुख्यमंत्री साहेबांनी त्यावेळेसच दोन हजार चौदाच्या अगोदर विरोधी पक्ष नेता असताना धनगर समाजाला आरक्षणात आरक्षण देऊ, एस टीमधलं आरक्षण देऊ म्हणून तुम्ही शब्द दिलेला आहे. मग ते तिथं लिहिलं ना त्यांनी क्या हुआ तेरा वादा, हां शंभरपेक्षा जास्त कॅबिनेट झाले असं बी लिहिलंय. मग त्यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये म्हणले आता शंभरपेक्षा जास्त झाले, मुख्यमंत्री साहेबांनी निर्णय घ्यावा आता, द्यावा धनगर समाजाला आरक्षण. आणि धनगर समाजाला दिलं की बंजारा समाजाला द्यावं लागणार आहे, बंजारा समाजाला दिलं की आणखी वंजारी समाज बी बसतो त्याला द्यावं, सगळ्याला देऊन टाका, सगळ्याला देऊन टाका तुम्ही ज्याला ज्याला देता येते देता येते. फक्त सत्ताच तुम्हाला सांभाळण्यासाठी तुम्हाला काय करता येते करीत राहा, चॉकलेट वाटीत राहा, कोणाचं काही म्हणजे कोणाचंच आरक्षण खरं नाही राहणार आणि कोणाला त्याचा फायदा भेटणार नाही. फक्त तुम्ही चॉकलेट वाटण्याचं काम करत राहा आणि राज्य चालवत राहा.
आबा, काय सांगणार? एक क्लिप होती, जी क्लिप ऑडिओ क्लिप व्हायरल होती हाके साहेबांची, काय वाटतंय, कोणी व्हायरल केली असावी, काय यामागचा उद्देश असावा?
हे हेच या दोन पाच टक्के निजामाच्या फायद्याशी चावला देवी शंभर टक्के. कारण की आणि त्याला हे बघा, कुठलाही माणूस, एखादा माणूस पुढचा फोन करतो, बाबा तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, तुम्ही आमचे नेते आहेत, तुम्हाला आम्ही तुम्हाला डिझेल पाण्याची व्यवस्था करण्याची आमची इच्छा आहे, कोण नको म्हणेल. समाजात काम करत असताना आधी ठीक आहे, हाके बी मेंढपाळाचंच लेकरू आहे आणि कोणी जर स्वयंस्फूर्तीने कोणी जर सहकार्य करत असेल त्यांना फिरण्यासाठी, ते कशाला नाही म्हणून त्यांची काय चूक आहे? म्हणजे हेच म्हणतं आम्हाला तुम्हाला द्यायचं हे निजामाची पिलावळ, आणि पुन्हा काय म्हणतं की पुन्हा तुम्हाला लाज वाटते की म्हणजे ते खरं तर ह्या अशा निजामाच्या पिलावळी बुटाडाने हल्ल्या पाहिजे आणि त्यांना हे हेच काम आहेत, फक्त फोन लावायचा, रेकॉर्डिंग करायची, शिव्या द्यायच्या. अरे तुम्ही स्वतःला काय म्हणून घेता आणि तुम्ही कुठल्या शिवीगाळ करता, तुमची भाषा काय, लाजा वाटल्या पाहिजे. अरे तुम्ही छत्रपतींचे वारस म्हणून घेता, तुम्हाला तुम्ही छत्रपती मारो वारस छत्रपतींचे वारस म्हणून घ्यायचे तुम्हाला अधिकार नाही. छत्रपती शिवरायांचा तुम्ही घात करणार आहे, छत्रपती संभाजीराजांना तुम्ही पकडून देणार आहे. सत्तेसाठी हापापलेले हे लोक दोन पाच टक्के यांच्यामुळे छत्रपती शिवरायांचा घात झाला, छत्रपती संभाजीराजेंचा घात झाला आणि हे सत्तेसाठी काही करायला तयार आहेत, कुठल्या थराला तयार आहेत आणि काही द्यायला तयार आहेत. त्यामुळं यांच्या बाबतीत न बोललेलं अतिउत्तम.
अ, नक्कीच हे होते नवनाथ आबा वाघमारे यांनी आज पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे. कुठेतरी रात्री त्यांच्या वाहनाला जाळण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी आज अ, पोलीस अधीक्षक यांना भेट घेऊन त्या आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केलेली आहे. अजय गाडे, lok shevay मराठी, जालना.